हॅलो यूट्यूब लवर्स, स्वागत आहे तुमचं Everyday wonders diary मध्ये. तर मी इथं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं, 3-4 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, एक कांदा चिरून घेतला आहे, एक बटाटा घेतला आहे, पनीर घेतलं आहे, मटर घेतलं आहे, कोथिंबीर घेतले, एक वाटी तांदूळ घेतले, ते 2 चमचे मुगाची डाळ घातले आणि काही खडे मसाले घेतले, जसं की तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरे आणि वेलची. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, लसूण, आलं, त्याचबरोबर सगळे खडे मसाले, कोथिंबीर, हे सगळे खडे मसाले जे आपण घेतलेत ते घालून घ्यायचे आहेत, कोथिंबीर घालून घ्यायचे. आणि इथं मी तुम्हाला जिरे आणि बडीशेप सांगायचे राहिले. 1 चमचा जिरे घेतले आणि 1 चमचा बडीशेप घेतले, ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. आणि हे सगळं आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मी तो वाटून घेतलेला आहे. एकदम पण बारीक वाटायचं नाही, थोडंसं मोठं मोठं जाडसर ठेवायचं आहे. तर मी ते कढई ठेवले, तर त्याच्यामध्ये कढई जराशी तापली ना की मग त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर मी इथं एक 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि खूप सारं तूप घालायचं आहे, कारण या भातामध्ये जेवढं तूप घालेल ना तेवढा तो अजून चवीला लागतो. आता मी याच्यामध्ये तमालपत्र घालून घेते. त्याच्यानंतर कांदा उभाच पातळ चिरून घ्यायचा आहे, कारण याच्यामध्ये उभाच चिरलेला कांदा खूप छान लागतो, तर दिसायलाही छानच दिसतो आणि चवीलाही छान लागतो, म्हणून शक्यतो उभा चिरून घ्यायचा. आणि कांदा चांगला भाजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा भाजलेला आहे चांगला. तर आता आपण याच्यामध्ये ती पेस्ट घालून घ्यायची आहे खोबऱ्याची.
आणि ती चांगले 1-2 मिनिट परतायचे. तर ही आमच्या सासूबाईंची रेसिपी आहे आणि मिस्टरांना खूप आवडते ही रेसिपी, हा भात अशा पद्धतीने केलेला. आणि आमच्यात नेहमी संकष्टी दिवशी ह्या पद्धतीने भात करतात मोदकाबरोबर आणि सोबत डाळीची आमटी. खूप छान लागते कॉम्बिनेशन, तर नक्की करून बघा एकदा. आता याच्यामध्ये आपण मटार घालून घ्यायचे आहेत, त्यानंतर बटाटे घालायचे आहेत, चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये तांदूळ घालायचे. तर याच्यात मी डाळ घातली मुगाची, ते ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी पण चालेल. असं मी नेहमी करताना डाळ नाही घालत, पण यावेळी घातली होती मी, कारण त्याचं झालं काय की मी आधी खिचडी करणार होते, पण नंतर लक्षात आलं की आपल्याला हा भात करायचं ठरले, तर मग मी तशीच ती खिचडीचं तांदूळ मी इकडं वापरले, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये डाळ घातलेली आणि तरी थोडीच घातली होती, तर तुम्ही घालू नका, स्किप करू शकता. तर तांदूळ घातल्यानंतर ना चांगलं 1-2 ते 3 मिनिट चांगलं परतून परतून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होईल ना, तुपात आणि ते तेलामध्ये तांदूळ चांगलं भाजलं गेलं ना तर तांदळाची चव अजून वाढते, त्यामुळं चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि मग याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही तुमच्या तांदळाला लागतं त्या शिजायला त्याप्रमाणे तुम्ही घालून घ्या पाणी याच्यामध्ये, कारण प्रत्येक तांदळाला शिजायला कमी जास्त पाणी लागतं. आणि याच्यामध्ये मी एक मिरची टाकली वरून, मीठ टाकले चवीनुसार. तर परत वरून तूप घातले मी 2 चमचे. आणि आता झाकून बारीक गॅसवर छान शिजवून द्यायचं आहे.
तर झालं काय की मी पनीर टाकायलाच विसरले, तर मी आता ह्याच्यामध्ये पनीर घालून घेते आणि आता परत झाकून शिजवून घेते. तर एक 5 ते 7 मिनिटांनी दाखवते तुम्हाला भात छान शिजलेला आहे, एकदम मऊ शिजलेला आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर वरून आणि तुम्ही कोथिंबीर घालू शकता. मस्त आपला भात तयार झालेला आहे. coconut rice म्हणा, नारळ भात म्हणा, काही म्हणू शकता. खूप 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 छान लागतो हा चवीला, नक्की करून बघा. तर आपला भात तयार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि प्लीज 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 सपोर्ट करा. कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत.